केळापूर तालुका प्रेसक्लबच्या अध्यक्षपदी विशाल मग्गीडवार, उपाध्यक्ष निखिल बेले तर सचिवपदी नितीन बाराहाते यांची निवड. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती व पत्रकार दिनाचे औचित्य साधून केळापूर तालुका प्रेसक्लब पांढरकवडा दरवर्षीप्रमाणे यावर्षीची नवीन कार्यकारिणीची निवड दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी विश्राम गृह पांढरकवडा येथे सर्वानुमते गठीत करण्यात आले. केळापूर तालुका प्रेसक्लबच्या ज्येष्ठ मार्गदर्शक आशिष बडवे, युनुस शेख, गणेश अनमुलवार, अध्यक्ष सुबोध काळपांडे यांच्या उपस्थित आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच केळापूर तालुका प्रेसक्लबच्या सन दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षाकरिता नवीन कार्यकारिणीची निवड करण्यात आले. सदर कार्यकारिणीमध्ये केळापूर तालुका प्रेसक्लबच्या अध्यक्षपदी विशाल मग्गीडवार, उपाध्यक्षपदी निखिल बेले, सचिवपदी नितीन बाराहाते व कोषाध्यक्षपदी सुरज बंडीवार यांची सर्वांनु एकमताने निवड करण्यात आली. ज्येष्ठ सल्लागार म्हणून आशिष बडवे, युनुस शेख, सुबोध काळपांडे, गणेश अनमुलवार तर सदस्य पदाकरिता अतिक शेख, सूरज चौधरी, सागर मुळे यांची निवड करण्यात आली. नवनियुक्त कार्यकारिणीचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. केळापूर तालुका प्रेसक्लबचे ज्येष्ठ मार्गदर्शक आशिष बडवे, माजी अध्यक्ष सुबोध काळपांडे, युनुस शेख यांच्या मार्गदर्शन खाली लोकाभिमुख कार्य करण्यास सदैव तत्पर राहू, असे प्रतिपादन नवनिर्वाचित कार्यकारिणीचे अध्यक्ष विशाल मग्गीडवार यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन सचिव नितीन बाराहाते यांनी केले. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.